कोल्हापुरातल्या वसगडेमध्ये राहणाऱ्या एका तरुणाला तीन जूनच्या दुपारी त्याच्या मैत्रिणीचा आयुषी अंपलेचा फोन आला. फोनवर आयुषी प्रचंड घाबरली होती, मोठमोठ्यानं ओरडत होती. तिनं घाबरलेल्या अवस्थेतच आपल्या मित्राला फ्लॅटवर बोलवून घेतलं. आयुषीला फ्लॅटमधून बाहेर पडता येत नव्हतं, कारण फ्लॅटला बाहेरून कडी लावलेली होती. तिचा मित्र फ्लॅटवर आला, त्यानं कडी उघडली तेव्हा त्याला हॉलमध्ये त्याची आणि आयुषीची मैत्रीण samiksha narsinge रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसली. समीक्षाच्या शरीरातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होत होता. या मित्रानं आणि आयुषीनं समीक्षाला सी पी आर हॉस्पिटलमध्ये नेलं, पण समीक्षाचा उपचाराआधीच मृत्यू झाला होता. समीक्षाचा खून झाला होता. आरोप होता तिच्या लिव्ह इन पार्टनरवर. कोल्हापूरच्या सरनोबतवाडीत घडलेला हा प्रकार प्रचंड हादरवणारा होता. या प्रकरणात संशयित आरोपी होता satish yadav, समीक्षाचा Live in partner. Police त्याचा शोध घेत होते. त्याला ताब्यात घेऊन या खुनाचं नेमकं कारण पोलिसांना शोधायचं होतं, पण त्याआधीच पोलिसांना सतीश यादवचा मृतदेह सापडला झाडाला लटकलेल्या अवस्थेत. कोल्हापुरातल्या लिव्ह इन रिलेशनशिपचा शेवट असा का झाला, नेमकं घडलं काय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. समीक्षा उर्फ सानिका नरसिंगे कसबा बावडामधल्या जय भवानी गल्लीत राहणारी तेवीस वर्षांची मुलगी. दोन हजार एकोणीस मध्ये तिचं लक्षतीर्थ वसाहतीमध्ये राहणाऱ्या एका तरुणासोबत लग्न झालं, पण हे लग्न फक्त सहा महिनेच टिकलं. त्यानंतर या दोघांमध्ये वाद व्हायला लागले आणि दोघांनी घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतला. हे घटस्फोटाचं प्रकरण सध्या न्यायप्रविष्ट होतं. नवऱ्यापासून वेगळं झाल्यानंतर समीक्षा आई, बहीण आणि भावासोबत पुन्हा जय भवानी गल्लीत राहायला आली. काही वर्षांपूर्वी तिने इव्हेंट मॅनेजमेंटचं काम सुरू केलं. यातूनच तिची आयुषी अंपले या तरुणीशी ओळख झाली. आयुषी मूळची तेलंगणाची, पण ती कामानिमित्त कोल्हापुरात आली होती. या दोघींची ओळख मैत्रीमध्ये बदलली. दोघी सोबत काम करायला लागल्या आणि याच इव्हेंट मॅनेजमेंटच्या कामातून या दोघींची satish yadav या कोल्हापुरातल्या तरुणाशी ओळख झाली. सतीश मूळचा उंडरीचा, पण तो सध्या शिवाजी पेठेतल्या साकोली कॉर्नर इथं राहायचा. या तिघांची ओळख झाल्यानंतर त्यांनी सोबत इव्हेंट मॅनेजमेंटचा व्यवसाय सुरू केला. लग्न आणि इतर सोहळ्यांचं काम ते घेऊ लागले. मग त्यांनी सरनोबतवाडी इथं एक two B H K flat भाड्याने घेतला. तिथं समीक्षा आणि सतीश लिव्ह इन मध्ये राहायला लागले. आयुषी पण त्यांच्यासोबतच राहत होती. मागच्या चार ते पाच महिन्यांपासून समीक्षा आणि सतीश लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते असं सांगण्यात येतंय. समोर आलेल्या माहितीनुसार या सगळ्यात सतीशनं समीक्षाच्या मागे लग्नासाठी तगादा लावला होता, पण समीक्षाचं एक लग्न झालेलं असल्यानं आणि घटस्फोटाची प्रक्रिया पूर्ण झालेली नसल्यानं तिनं सतीशला लग्नासाठी नकार दिला. पण सतीश लग्न कर या मागणीवर ठाम होता. यावरून या दोघांमध्ये महिन्याभरापासून वाद सुरू होते. या वादांनी टोक गाठलं आणि समीक्षा आयुषीनं हा फ्लॅट सोडून समीक्षाच्या आईच्या घरी बावड्यात जायचा निर्णय घेतला. त्यानुसार पंधरा मेला या दोघी तिकडे राहायला गेल्या असं सांगण्यात येतंय. पण काही बातम्यांनुसार लग्नाचा सीझन संपल्यामुळे या तिघांना या टू बी एच के फ्लॅटमध्ये राहणं परवडत नव्हतं, त्यामुळं त्यांनी हा फ्लॅट सोडण्याचा निर्णय घेतला. तर काही बातम्यांनुसार सतीशनं समीक्षा लग्नाला तयार होत नसल्यानं तिच्यावर फ्लॅट सोडण्यासाठी दबाव टाकला असं सांगितलं जातंय. पण जरी समीक्षा आणि आयुषी हा फ्लॅट सोडून समीक्षाच्या घरी गेल्या असल्या तरी त्यांचं काही सामान सरनोबतवाडीमधल्या फ्लॅटमध्येच होतं. तीन जूनच्या दुपारी या दोघी हे सामान घ्यायला सरनोबतवाडीमधल्या फ्लॅटवर आल्या. साधारण बाराच्या सुमारास फ्लॅटवर सतीश यादव सुद्धा आला. यावेळी आयुषी राहिलेलं सामान भरत होती तर तिथे पोहोचलेल्या सतीश आणि समीक्षाचा वाद सुरू झाला. सतीशनं पुन्हा लग्नाचा विषय काढला, ज्याला समीक्षाचा विरोध होता. सतीश आणि समीक्षा दोघंही हॉलमध्ये होते. दोघांचा वाद टोकाला गेला. अशातच सतीशनं आपल्याजवळचा चाकू काढला आणि समीक्षाच्या छातीमध्ये खुपसला. त्यानंतर त्यानं तिच्यावर सलग वार केले. समीक्षा मोठमोठ्यानं ओरडली तेव्हाच आयुषी रूममधून बाहेर आली, पण तोवर समीक्षा रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. तिनं दिलेल्या माहितीनुसार सतीशनं समीक्षाला त्या अवस्थेत सुद्धा लाथा घातल्या आणि त्यानंतर दाराला बाहेरून कडी लावत तिथून पळून गेला. घाबरलेल्या आयुषीनं ओरडायला सुरुवात केली. तिनं मदतीसाठी आपल्या आणि समीक्षाच्या एका मित्राला बोलवलं. तो आल्यावर दोघांनी रिक्षामधून समीक्षाला हॉस्पिटलमध्ये नेलं, पण तोवर तिचा मृत्यू झाला होता. त्यानंतर सतीश यादवच्या विरोधात गांधीनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेकडूनही समांतर तपास सुरू झाला. सतीशच्या शोधासाठी एकूण पाच पथकांकडून तपासणी सुरू होती. त्याच्या मूळ गावी उंडरीमधल्या घरात छापा मारण्यात आला तेव्हा तो तिथे सापडला नाही. सतीश शिवाजी पेठेत साकोली कॉर्नर जवळ ज्या खोलीत राहायचा तिथेही तो सापडला नाही. पोलिसांनी त्याच्या मित्रांच्या खोलीवरही छापे टाकले, पण तो तिथे सुद्धा नव्हता. या खुनात त्यानं समीक्षाच्या अंगात खुपसलेला चाकू मात्र पोलिसांनी जप्त केला. पण सतीश यादवचा शोध कधी लागणार हा प्रश्न मात्र कायम होताच. पोलिसांनी सतीशच्या नातेवाईकांकडे सुद्धा तपासाला सुरुवात केली. त्यांची चौकशी सुरू झाली. सोबतच या घटनेची प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आयुषी आणि समीक्षाची आई, बहीण यांचाही जबाब पोलिसांनी नोंदवून घेतला होता. पण सतीश यादवला शोधण्याचं आव्हान मात्र पोलिसांसमोर कायम होतं. अशातच पाच जूनच्या सकाळी एक खळबळजनक बातमी आली, सतीश यादवचा मृतदेह सापडल्याची. शाहूवाडी तालुक्यातल्या माळापुरे कातळापुडी इथं सतीश यादवचा मृतदेह सापडला. त्याने एका झाडाला फास घेऊन स्वतःला संपवलं होतं. त्यानंतर सतीशचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी रुग्णालयाकडे पाठवण्यात आला. पण ज्याचा शोध सुरू होता त्याच आरोपीनं स्वतःला संपवल्यानं मोठी खळबळ उडाली. समीक्षाचा खून केल्यानंतर सतीश सरनोबतवाडीमधून बाईक घेऊन निघाला. तिथून तो बाजार भोगाव मार्गे शाहूवाडी तालुक्यातल्या नांदारी इथल्या मित्राकडे गेला. बुधवारी सकाळी साडेसहाच्या सुमारास तो मित्राला काहीही न सांगता निघून गेला. त्यानंतर या मित्रानं सुद्धा त्याचा शोध घेणं सुरू केलं. सोबतच पोलीस सुद्धा त्याचा शोध घेत होते. पण गुरुवारी सकाळी त्याचा मृतदेह शाहूवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत माळापुडे कातळावाडी इथल्या जंगलात झाडाला लटकलेल्या स्थितीत आढळला. त्यानं बुधवारी सकाळीच स्वतःला संपवल्याची माहिती पोलिसांनी दिली. सतीशच्या मृत्यूची नोंद शाहूवाडी पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. पण सतीशच्या मृत्यूमुळे या प्रकरणातलं गूढ वाढल्याची चर्चा आहे. सतीश आणि समीक्षा या दोघांमध्ये सतत वाद सुरू होते. मग मंगळवारी असं काय घडलं की सतीशनं इतक्या टोकाचं पाऊल उचललं? सतीश समीक्षाला भेटायचा आग्रह करत होता, पण ती भेटणं टाळत होती. मग मंगळवारी समीक्षा फ्लॅटवर आलेली असताना या दोघांनी भेटायचं का ठरवलं? समीक्षा भेटायला का तयार झाली? फक्त लग्नाचा तगादा हेच यामागचं कारण आहे की या प्रकरणाला वेगळा कुठला अँगल आहे हे समोर येणंही आता महत्त्वाचं ठरणार आहे. तोवर चर्चा आहे ते एका खुनाची आणि लिव्ह इन रिलेशनशिपच्या थरारक शेवटाची.